महाराष्ट्र शासन रुग्णांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी लाखो रुपये खर्च करते. मात्र खर्च होणार हे लाखो रुपये रुग्णांसाठी वापरले जात आहेत का किंवा त्याचा उपभोग रुग्णालयांना किंवा रुग्णांना मिळतोय का, याचं खरं उदाहरण आपण एक पाहतोय. आपण सध्या गोंदवले खुर्द येथील ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि ग्रामीण रुग्णालयात माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या इथं एक या रुग्णालयासाठी जनरेटरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहूया, हा जनरेटर गेले अनेक वर्षांपासून हा जनरेटर इथं धूळ खात पडत आहे आणि या जनरेटरचा उपयोग असा केला केला जात होता की ज्या वेळेला इथं विद्युत यंत्रणा खंडित होईल त्यावेळेला हा जनरेटर, या जनरेटरच्या माध्यमातून विद्युत रुग्णालयाला विद्युत लाईट पुरवली जात होती. मात्र हा जनरेटर जोडलेलाच नाही, आपण बघू शकताय त्याच्या वायर पूर्णपणे मोकळ्या आहेत. त्यामुळे या जनरेटरच्या माध्यमातून रुग्णालयाला विद्युत पुरवठा होणार का हे आपण आता पाहिलेलंच आहे. त्यामुळं जी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून जी टेक्निशियल टीम जी काम करते त्या टीमनं अनेक वेळा या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. मात्र या ठिकाणचं फक्त जोडणी झाल्याचं सांगितलं जातंय, मात्र या जनरेटरचा वापर या रुग्णालयासाठी होत नाहीये आणि या हॉस्पिटलच्या अधीक्षकांनी वारंवार याबाबत वरिष्ठांना पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र पत्रव्यवहार करून देखील वरिष्ठांच्याकडून ही मागणी धुडकावली जाते. त्यामुळे या जनरेटरचा वापर केवळ ठेकेदारांसाठी केला जातोय का ही बघण्याची बाब आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण ज्यांच्यासाठी ही योजना आहे किंवा याचा वापर झाला पाहिजे तो वापर होत नाहीये. त्यामुळं याबाबत जी काही टेक्निशियन टीम असेल किंवा जी टेक्निकल विभागाचा ठेका ज्यांनी घेतला असेल त्यांना फक्त पोचण्याचं काम या माध्यमातून सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळं जे या जिल्ह्याचे वैद्यकीय अधीक्षक सिव्हिल सर्जन त्यांना म्हणलं जातं ते युवराज करपे आहेत, त्यांनी या बाबींच्याकडे लक्ष देणं खरं तर गरजेचं आहे. त्यांचा जो तांत्रिक विभाग असेल किंवा इतर त्यांच्या डिपार्टमेंट असतील त्यांनी या सगळ्या गोष्टींच्यावर लक्ष देऊन ज्या गोष्टी रुग्णांसाठी आणि रुग्णाच्या रुग्णांच्या फायद्यासाठी आहेत, मात्र या रुग्णांना फायदा होत नाहीये, या फक्त ठेकेदारांसाठी जर या फायदेशीर गोष्टी होत असतील तर याला चक्क दुर्दैव म्हणावं लागेल. त्यामुळं या ठिकाणच्या ज्या काही बंद असलेल्या गोष्टी केव्हा सुरू होतील हे आता पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन अमोल वायदंडेसह संदीप जठार, गोंदवले.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.